राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसच्या वाहक आणि चालक कृती समितीच्या वतीनं मागण्यांच्या पूर्ततेसाठी बेमुदत राज्यव्यापी संप पुकारण्यात आला आहे. या आंदोलनामुळे प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रवाशांना खासगी वाहनांचा आधार घेत आपले ठिकाण गाठावे लागत आहे.
गंगापूर आगारात एस टी वाहक व चालकाचे सध्या संप सुरू आहे आणि येथे जे आगार प्रमुख आहे आपण त्यांच्याशी या संपाबाबत जाणून घेणार आहोत. सर, काय म्हणताय, संप आज वाहक आणि चालकांनी विविध मागण्यासाठी संप केला, याबाबत?
हे ब- सर्व कामगारांनी पगारवाढीच्या संदर्भात धरणे आंदोलन आज तीन तारखेपासून सुरू केलेले आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने आज सकाळपासून नऊ मार्गावर बसेस सोडण्यात आल्या आणि आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांना कामावर जाण्यासाठी प्रशासनामार्फत सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि वरिष्ठ कार्यालयाच्या जशा सूचना प्राप्त होतील त्या पद्धतीने वाहतुकीच्या संदर्भात निर्णय घेण्यात येते येईल आणि सर्व कर्मचारी तसेच प्रवाशांची कोणतीही गैरसोय होणार नाही याबाबत दक्षता घेण्यात येत आहे.
बरं सर, कोणकोणत्या मार्गावर बसेस सुरू आहे आणि किती बसेस आहे ते थोडंसं माहिती द्या.
आज आगारातून पुणे मार्गावर, त्यानंतर कन्नड, मालुंजा, शालेफेरी, नाशिक मार्गावर अशा बसेस सोडण्यात आल्या होत्या. परंतु नऊ वाजेनंतर कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलनामुळे पुढील वाहतूक होऊ शकली नाही. परंतु सर्व कर्मचाऱ्यांना माननीय एम डी साहेबाच्या सूचनेनुसार वाहतूक सुरू करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि निश्चितच त्या सूचनेला प्रतिसाद देऊन कर्मचारी वाहतूक सुरू करतील अशी अपेक्षा आहे.
बरं सर, आता हे जे कर्मचारी आहे, चालक आणि वाहक, हे त्यांच्या मागण्यावर ठाम आहे. ते म्हणतात जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही.
याबाबत वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार वाहतूक सुरू करण्याबाबत कारवाई करण्यात येत आहे.
गंगापूर आगारात अ, वाहक आणि चालकांचा कृती समितीच्या वतीने आंदोलन चालू आहे. विविध मागण्यासाठी आंदोलन सुरू आहे. येथे आपण बघू शकता का अ, इथे वाहक आणि अ, चालक अ, मोठ्या प्रमाणात जमले आहे आणि आपण त्यांच्याशी मागण्या काय आहे त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नेमकं काय मागण्या आहे आपल्या?
अ, आज अ, आमचं सर्व कर्मचाऱ्याचं धरणं आंदोलन आहे, संप भरणे हा.
हां हां
आणि दुसरी गोष्ट का शासनाला आम्ही बार बार निवेदन दोन वर्षापासून सातवेतनची मागणी आहे कर्मचाऱ्याची आणि शासन हे मान्य करायला तयार नाही. शासनाचं लक्ष आमच्याकडं वेधण्यासाठी हे धरणे आंदोलन आहे. त्यामुळे बार बार मुख्यमंत्र्यांनी आत्ता वीस तारखेला मिटिंग बोलवली होती. त्या मिटिंगमध्ये सांगितलं की तुमचं आठ दिवसाच्या आत फायनल करतो, पण त्यानंतर आज बारा तेरा दिवस झाले कोणताही शब्दसुद्धा उच्चारायला तयार नाही. कारण शासनाला प्रत्येक ठिकाणी द्यायला निधी आहे, फक्त एस टी कर्मचारीसाठीच का हात आखडता घेत शासन, हा आमचा शासनाला प्रश्न आहे. कारण आ-, आम्ही कर्मचारी बंधूच्या वतीने हे आदरणीय मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो का आता कर्मचाऱ्याचा अंत न पाहता सर्व कर्मचाऱ्याला आमच्या सातवे वेतन आयोग द्यावं आणि ही सेवा जी दे म्हणते का गणपती फेर आला, हे आलं ते आलं, आम्ही सेवा तात्पर्य द्यायला तयार आहोत. फक्त आमची एकच इच्छा आहे सर्व कर्मचाऱ्याची का कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग द्यावे. आता आमची कोणती इच्छा नाही, कारण प्रत्येक वेळेस करार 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 हे आता संपलेला आहे विषय. फक्त वेतन आयोग देऊन कर्मचाऱ्याला आ, सर्व भलं करावं हीच आ, मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे.
बरं, यापूर्वी बी तुमचं आंदोलन अ, सुरू झालं होतं तेव्हा तो शासनाने त- तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही.
हां,
मग आता तुम्ही शासनाने मागण्या मान्य नाही केल्या तर तुमची भूमिका काय राहणार? एस टी म बंद ठेवणार का तुम्ही?
आमची अजिबात इच्छा नाही. प्र आम्ही जाहीर आ, प्रवाशाचं विनंती करतो त्यांना का आमची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आमचा नाईलाज आहे, कारण शेवटी आम्हाला कुटुंब आहे, आमचे मुलं बाळं शिकले पाहिजे. कारण शेवटी हे प्रपंच चालवताना गरज ही पैशाची असते, कारण पैसा नसला तर माणूस काहीच करू शकत नाही. त्यामुळे हे आंदोलन आहे. बाकी आम्हाला प्रवाशाला वेठीस धरायचं नाही किंवा प्रवाशाची सेवा खंडित करायची नाही, परंतु शासनाला कुठेतरी जाग यावी आणि आमचे प्रश्न सुटावे हा एकमेक हेतू आहे त्याचा.
बरं, आता किती दिवस तुम्ही आंदोलन सुरू ठेवणार?
दिवस नाही, मुख्यमंत्र्यांनी आता मीटिंग घ्यावी, एक घंट्यात फायनल करावे. आम्ही आता गाड्या काढायला तयार आहे. आमचा असा कोणताही आमचं हे नाही, एक एक एका एका दिवसात काय एका मिनिटात जरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सातवा वेतन आयोग लागला तर आम्ही आताच गाड्या काढायला तयार आहे.
बरं, नाही अ, मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या मागण्या तुमच्या तर?
मुख्यमंत्री मान्य करतील आम्हाला आशा आहे, कारण मुख्यमंत्री हे संवेदनशील आहे, आम्हाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे.
नाही केलं तर?
नाही केलं तर कृती समिती जे निर्णय घेईल ते आम्ही मान्य करू.
हे ठाम आहे वाहक आणि चालक आंदोलनावर. आपण बघू शकता काय आज यांचं आंदोलन सुरू असतानाही या एस टी डिपोत एकही अ, प्रवासी नाही आहे. आपण ब बघू शकता एवढ्या म्हणजे यांचा इफेक्ट झालेला आहे.